हाय बी परफेक्ट फॅमिली. तर आपण जे आता जे सिरीज बनवतोय त्याच्यामध्ये आपल्या व्हिडिओच्या खाली जे लोकांनी कमेंट केल्या त्या कमेंटला उत्तर देण्याचं काम किंवा सोल्युशन देण्याचं काम हे आताचे व्हिडिओ करतायत. तुम्ही जर माझी पहिली प्लेलिस्ट नसेल बघितली, stage daring आणि भाषण कला, युट्यूबवरती माझी पूर्णपणे प्लेलिस्ट आहे, नक्की पहा. मी खाली लिंक पण देत आहे. त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला शिकायला मिळणार आहे की कोणतंही स्टेज कशा पद्धतीने आपण गाजवू शकतो आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद तुम्ही देत आहात. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, कारण खूप छान छान व्हिडिओ मी घेऊन येतोय, त्याचा रिस्पॉन्स पण मला चांगला येतोय. शेअर करायचं आणि स्टेज डेअरिंगच्या बाबतीमध्ये, भाषणाच्या बाबतीमध्ये तुम्हाला काय अडचणी येतात ते कमेंट करायला विसरू नका. आता एक दोन कमेंट माझ्याकडे आहेत, त्या दोन कमेंटवरती आपण थोडीशी सोल्युशन देण्याचा प्रयत्न करूया किंवा त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. तर पहिली कमेंट अशी आहे की दादा पॉलिटिकल भाषण वर सांगा, म्हणजे पॉलिटिकल भाषण कसं करायचं, rajkiy bhashan कसं करायचं आणि भाषणाचे प्रकार, याच्यावरती मला बऱ्याच वेळा कमेंट आल्या. आमचं पुस्तक सेल झाल्यानंतर पण दादा भाषणाचे प्रकार आम्हाला सांगा, ह्याच्यावरती सारख्या सारख्या कमेंट येत आहेत. लवकरच त्याचा एक सरप्राईज तुम्हाला मिळणार आहे, कारण नवीन अपडेट पुस्तकामध्ये आपण सगळे भाषणाचे प्रकार मुद्देसूद टाकत आहोत. लवकरच तुम्हाला ते मिळेल, त्यावेळेस आम्ही अनाउन्समेंट करणारच आहोत. आणि पुढची कमेंट आहे की मी 52 वर्षाची महिला आहे, मला नगरसेविकासाठी उभं राहायचं आहे, तर भाषण कसे करायचे ते सांगा. पहिली गोष्ट, भाषण करण्यासाठी कुठली वयाची अट नसते, कोणीही कधी भाषण करतो. 4-5 वर्षापासून जेव्हापासून तुम्हाला बोलता येतं मरेपर्यंत आपण भाषण करू शकतो. ही कला आपल्याला देवाने दिलेली आहे बोलण्याची. तर बोलण्यासाठी कुठल्याही वयाची गरज नाही, पहिला मुद्दा. आणि जर तुमचं एज जास्त असेल तर उलट लोक जास्त ऐकतात, का तर अनुभवी माणूस बोलत असल्यानंतर ऑडियन्स पण जरासा सिरियस होत असतं. पण अनुभवी माणसाकडं एक्सपिरियन्स बरोबर एक बोलण्याचा कॉन्फिडन्स असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही rajkiy bhashan करत असाल, आता तुम्ही म्हणसाल, मलाच म्हणताल की तुम्ही कुठला आमदार आहे, खासदार आहे किंवा तुम्ही नगरसेवक आहात का, तुम्ही आम्हाला लागला rajkiy bhashan सांगण्यासाठी. मी माझ्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, जर तुमच्या पोटात दुखायला लागलं आणि डॉक्टरला जर सर्जरी करायची असेल, लक्षात पोट कापायचं असेल, तुम्ही डॉक्टरला जाऊन म्हणू शकत नाही अगोदर तुमचं पोट कापा, तुमची सर्जरी करा, मग तुमच्यावरती विश्वास ठेवतो, मग तुम्ही आमचं ऑपरेशन करा. लक्षात घ्या, ट्रेनर हा काम करत असतो त्याचं ट्रेनिंग देण्याचं. आणि मी वेगवेगळे स्टेज गाजवतोय. राजकारणामध्ये मी जास्त नाही येते, मी राजकीय भाषणाबद्दल बोलू शकतो. त्या स्टेजवरती जाऊन आम्ही बऱ्याच वेळा अँकरिंग पण केलेले, बऱ्याच वेळा स्वागत पण केलेले, बऱ्याच वेळा त्या स्टेजवरती सत्कार पण मिळालेले, त्यामुळे ऑब्झर्वेशन केलेले आणि आपण बरेचसे राजकीय भाषण बघत असतो. आणि माझ्या अनुभवातून पण मी सांगत असतो की असे असे राजकीय भाषण तुम्ही करा, असे असे राजकीय भाषण तुम्ही करा, आणि बऱ्याच लोकांना हेल्प पण झालेली त्या बाबतीमध्ये. तर तीच गोष्ट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. राजकीय भाषणामध्ये पहिली गोष्ट होतं काय की लोकांना राजकीय भाषण म्हटलं एंटरटेनमेंट वाटतं की काहीतरी कमिटमेंट देणार, ते नंतर पूर्ण नाहीत करणार, हे चाललेलंच आहे प्रत्येक पंचवार्षिकला. पण आपलं भाषण असं असलं पाहिजे, मुद्देसूद असलं पाहिजे. मेन लोकांना काय पाहिजे असतं ह्याच्यामध्ये की बाबा आमच्या समस्या आणि त्या समस्येवरती उपाय काय, मेन मुद्दा हाच असला पाहिजे राजकीय भाषणाचा. पण लोक तुम्हाला प्रतिनिधी म्हणून निवडून देत असतात आणि प्रतिनिधीचं काम असतं लोकांच्या समस्या जाणून घेणं आणि त्या समस्या जाणून घेतल्यानंतर त्यावरती ब्लू प्रिंट सांगणं.
त्यावरती ब्ल्यू प्रिंट सांगणं की बाबा ह्याचे सोल्युशन काय आहेत, आपण कशा पद्धतीने करू शकतो. नाही तर होतं काय की लोक वेगळ्याच वेने जातात, वेगळ्याच काहीतरी कमिटमेंट देतात, नंतर त्यांच्याकडून ते कंप्लीट होत नाही, मग लोक परत आपल्याला शिव्या घालत असतात. त्यामुळे अशा समस्या शोधा. जर तुम्ही नगरसेविका म्हणून उभं राहणार असाल किंवा आमदार खासदार, तर तुम्हाला एक प्रभाग दिलेला असतो, एक एरिया दिलेला असतो, त्या एरियामध्ये नक्की काय समस्या आहेत त्याचा रिसर्च करा आणि त्याच्यावरती सोल्युशन काय असतात एक्सपर्ट कडून सोल्युशन घ्या आणि त्या मुद्द्यावरती बोला. बघा लोकांना मुद्दे पटतील. कारण राजकीय भाषणामध्ये बऱ्यापैकी आपण बघतो की हवेतले मुद्दे जास्त असतात, ते लोकांना भलं पटत नाहीत पण त्याच्यावरती टाळ्या पडतात, म्हणून ते लोक डायरेक्ट कमिटमेंट देऊ शकतात की हे होईल, ते होईल, असं होईल, तसं होईल. आणि ते जर कंप्लीट होत नसेल तर लोक दुसऱ्या पंचवार्षिकला मग तुम्हाला दाखवून देतात की बाबा आता तुम्ही नाही, दुसरा कोणीतरी. त्यामुळे समस्यांवरती बोलणं, समस्यांवरती काम करणं खूप गरजेचं आहे. आणि राजकीय भाषणामध्ये तुमचा आवाज दमदार असणं खूप गरजेचं आहे. का तर नेता म्हणून तुम्ही जाताय, प्रत्येक नेत्याचा आवाज तुम्ही बघू शकता, दमदार आवाज असतो. त्याच्यामध्ये तुम्ही जे बोलताय त्याच्यामध्ये अभ्यास दिसणं खूप गरजेचं आहे. का हा व्यक्ती बोलतोय म्हणजे हवेतल्या गोष्टी नाही बोलत आहे, समजते मी काय म्हणतोय? हा व्यक्ती बोलतोय म्हणजे अभ्यास करून बोलतोय, ह्या व्यक्तीचा अभ्यास भरपूर आहे, ह्या व्यक्तीचा अनुभव भरपूर आहे, हा तुमच्या बोलण्यातून दिसला पाहिजे. नाहीतर लोक लगेच म्हणतात ह्यालाच काही समजत नाही, आपलं काय सुधारणा करणार किंवा आपला काय हा प्रतिनिधी बनणार आहे. म्हणून आपल्या भाषणातून त्या गोष्टी दिसणं खूप गरजेचं आहे किंवा अभ्यासू व्यक्तिमत्व दिसणं खूप गरजेचं आहे, शिकलेलं व्यक्तिमत्व दिसणं खूप गरजेचं आहे. तर लोक तुम्हाला निवडून देतात आणि तर लोक तुमचं भाषण ऐकण्यासाठी थांबतात. कारण भाषण पण एक अशी गोष्ट आहे की लोक गोळा करणं खूप सोपं आहे भाषणासाठी, सभेसाठी, पण सभा चालू झाल्यानंतर, भाषण चालू झाल्यानंतर लोक टिकून राहिली पाहिजेत हे महत्वाचं आहे. नाही तर बघा बऱ्याच वेळा पावसात पण लोक भाषण ऐकतात की उन्हात पण लोक भाषण ऐकतात, का मुद्दे तसे असतात, बोलणारा माणूस तसा असतो, त्याचं इम्प्रेशन तसं पडत असतं. त्यामुळे त्या पद्धतीने भाषण करणं खूप गरजेचं आहे. आता डिटेल मी माझ्या पुस्तकामध्ये टाकलेलेच आहेत, तुम्ही ते पण वाचू शकता. अजून जर याच्या व्यतिरिक्त काही डाऊट असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब आत्ताच करा, कारण असे भरपूर व्हिडिओज मी घेऊन येणार आहे. कारण मी एक प्रण घेतलेला आहे की प्रत्येक लोकांना कोणतेही स्टेज गाजवण्यासाठी सज्ज करायचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, आवडला तर नक्की तुम्ही कमेंट करचाल. Be perfect, let's begin.